नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. बकासूरचं आगामी नियोजन कसं आहे, तेवीस तारखेला दिसेल की डायरेक्ट पंचवीस तारखेला दिसेल, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, अ, बकासूरचे जे मालक आहेत मोहिलशेठ धुमाल, त्यांचा कुटुंब आहे, ग्रुप आहे, त्यांच्या कुलदैवताची यात्रा आहे, म्हणजे वीर यात्रा सध्या चालू आहे. जे सासवड आहे पुण्यामध्ये, त्याच्या पुढे वीर यात्रा असते. त्या वीर यात्रेमध्ये सगळे अ, जण गेलेले आहेत, अ, त्यांचा घरचाच साथ घेऊन गेलेले आहेत. माझ्या माहितीनुसार बकासूर देखील आज किंवा काल जाणार होता, गेला की माहिती नाही, पण जाणार होता थोडा वेळ एक दिवसासाठी. पण बकासूर कोणत्या मैदानात दिसेल? तर भावांनो, सर्वजण ज्यांचा काही ग्रुप आहे, त्यांची फॅमिली आहे, ती उद्या संध्याकाळीपर्यंत नक्कीच येणार. याचा अर्थ असा होतो की तेवीस तारखेला जे मैदान आहे काझड मैदान, या काझड मैदानामध्ये आपल्याला बकासूर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. नंतर एक दिवसाच्या गॅपने मुंबईमध्ये जे फोर व्हीलरचं तीन फेरीचं मैदान आहे पंचवीसला पंचवीसला देखील पलताना दिसणार आहे. म्हणजेच काय, तेवीस आणि पंचवीसला दोन्ही दिवशी आपल्याला दिसेल. तर उद्याचं तेवीसचं जे मैदान आहे ते कोणतं? वार रविवार, दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं ठिकाण मौजे काझड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे. तर भावांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक दीड लाख रुपये, द्वितीय क्रमांक एक लाख, तृतीय सत्तर, चतुर्थ पन्नास अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला देखील बक्षिसं आहेत. प्रथम क्रमांक सात हजारापासून ते अष्टमपर्यंत एक हजारापर्यंत रक्कम स्वरूपात बक्षीस आहेत. हे मैदान दीड लाखाचं काझड मैदान असल्यामुळे या मैदानामध्ये आपला बकासूर तेवीस तारखेला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला मुंबईला तीन फेरेला पंचवीसच्या मैदानामध्ये पंचवीस तारखेला शंभर टक्के पलताना दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.